जर आपण पाहिलं की एकोणीसशे नव्वदपासून ते दोन हजार एकोणीसपर्यंतची मोहोळ विधानसभेच्या निवडणुकाची रंगत तर इथली लढाई ही राजन पाटील वर्ष शिवसेना अशी झालेली आहे आणि मग तिसरा व्हिडिओ उभा करून नेहमी राजन पाटलांच्या आमदारांचा इथं गेली तीस वर्ष झालं विजय झाला ते स्वतः पंधरा वर्ष निवडून आले त्यानंतर त्यांचे ती निवडायला बगत निवडून आले मग उद्या अजितदादा पवार जरी इथं मोहोळमध्ये आले असतील तर मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणार उद्या ज्याला पवारसाहेब काल सोलापूरला आले होते त्यांच्याही स्वागताला मी गेलो त्यांच्याबरोबर दिवसभर कार्यक्रमाला उपस्थित राहिलो देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते मायबाप सरकार म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडे ते परवा गेल्या तीन आठवड्यापूर्वी प पांडुरंग सहकारी साखर काकांना श्रीपूरला माननीय सुधाकर पंत पैचरेक यांच्या आश्वास आश्वासून पुतळ्याच्या अनावरणाला आले होते तिथं तिथेही मी मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीत असणारे माझे आमदार राजेंद्र पाटील हे माझ्याच बाजूला बसले होते त्यावेळी ते भाजपमध्ये गेलेले नव्हते मग ते नंतर उद्या त्याला मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आले तर मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे आणि मी जातो त्यांच्या स्वागताला म्हणजे मी माझ्यासाठी काय मागायला जात नाही विधानसभेच्या अध्यक्षांनी आमदार पदाची शपथ ज्यावेळी सर्व आमदारला द्यायला चालू केली त्यावेळेला माझा नंबर ज्यावेळेला आला त्यावेळेला मी विधानसभा अध्यक्षांनी दिलेली शपथ घेतली आणि त्याच्यानंतरनं मी शपथ घेतल्यानंतरनं माझं शेवटचं वाक्य होतं जय भीम जय महाराष्ट्र आणि त्यानंतरनं मी प विधानसभा अध्यक्ष बसून खाली उतरल्यानंतरनं आदरणीय एकनाथ साहेब तिथं बसले होते देवेंद्र फडणवीस साहेब बसले होते तिथं अजितदादा पवार बसले होते तिथं पूर्ण मंत्रिमंडळ मंदर बसलं होतं पूर्ण सभागृह गचा भरलेलं होतं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सभागृहात होते तरी सुद्धा मी स्टेजवरन सभा अध्यक्षांच्या इथून शपथ घेऊन खाली उतरल्यानंतर माझे नेते आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेबांच्या पाया पडलो आणि नंतर मी माझ्या जागेवर जाऊन असं हे माझं आतुरचं नातं आहे आणि ते आतुरचं नातं उद्या या मोहोळ शहरामध्ये येतंय तर त्यामुळे त्यांच्या ते स्वागताला मी जातोय त्याचा काय गैरसमज करून घेण्याची वशम गरज नाहीये सभा शिंदेसाहेबांचे होत आहे आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री, मंत्री, नगर मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे उद्या मोहोळ शहरामध्ये येत आहेत शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी ते उद्या मोह शहरात येत आहेत ये था। या तालुक्याचा आमदार म्हणून मायबाप सरकार येत असल्या कारणानं त्यांच्या स्वागतासाठी हेलिपॅडवर जाणं त्यांचं स्वागत करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि ही संसदीय प्रणालीमध्ये राजशिष्टाचार म्हणून सांभाळलं पाहिजे त्याचा एक भाग होता म्हणून मी हेलिपॅडवरती गेलो होतो भाऊ कुठंतरी आपण कुठंतरी गटाचे आमदार आहेत पण परंतु परन विरोधकाकडून जर टीका झाली की कुठंतरी आमदार असताना हे एकनाथ शिंदेच्या मंचावर दिसले त्याबद्दल काय सांग नाही मी जरी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचा आमदार असलो तरी गेली पस्तीस वर्ष झालं माझा राजकीय प्रवास हा शिवसेनेमध्ये गेला मी एकोणीसशे नव्वद सालापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जोपर्यंत मला ए व्ही फॉर्म तुतारीचा दे, दे, दिला तिथपर्यंत मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक होतो गेली पस्तीस वर्ष झालं आदरणीय एकनाथजी साहेबांबरोबर शिवसेनेमध्ये मी काम करतोय जर आपण पाहिलात की एकोणीसशे नव्वदपासून पासून ते दोन हजार एकोणीसपर्यंतची पर्यंतची मोहोळ विधानसभेच्या निवडणुकाची रंगत तर इथली लढाई ही राजन पाटील वर्ष शिवसेना अशी झालेली आहे आणि मग तिसरा भिडू उभा करून नेहमी राजेन पाटलांच्या आमदारांचा इथं गेली तीस वर्ष झालं विजय झाला ते स्वतः पंधरा वर्ष निवडून आले त्यानंतर त्यांचे तीन वेळाला बगल बच्चे निवडून आले आपण जर सहा विधानसभेचं जे निवडणुकीचं चित्र पाहिलं आपण पत्रकार आहात तर आपण विश्लेषण करा की शिवसेना ही नेहमी मोहोळमध्ये दोन नंबरला राहिली चार वेळाला पाच वेळेला अपयश आल्यानंतर नागनाथ क्षीरसागर यांनी भारतीय जनता पक्ष सोडून एकोणीसशे एकोणीस साली शिवसेनेत प्रवेश केला शिवबंधन बांधलं आणि त्यांनी विधानसभेची निवडणूक ही शिवसेनेच्या धनुष्य बाणावरती लढली त्यावेळेला शिवसेनेचे आणि यशवंत माने घड्याळ अशी लढत झाली म्हणजे अनघळकर राजन पाटील वर्षेच शिवसेना अशी ती लढत होती उमेदवारी तर कुणीही असू द्या मग ते दीपक आयकवाड असू द्या भाईजे असू द्या किंवा क्षीरसागर असू द्या इथली लढत ही नेहमी शिवसेना वर्सेस अनगरकर पाटील अशी लढत झालेली आहे गेल्या वारीनं एकोणीसला शिवसेनेच्या उमेदवाराला त्र्याहत्तर हजार मतं पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार यशवंतराव मानेला पंच्याण्णव हजार मतं पडली तब्बल बावीस हजार मताधिक्याने राजन पाटलाच्या आमदाराचा विजय झाला त्या बावीस हजार मतामध्ये अकरा हजार शंभर मतं मायनस करून जर ती क्षीरसागर यांना पडली असती तर शंभर मताने क्षीरसागर निवडून आले असते याचाच अर्थ असा आहे की मोहोळमधला शिवसेनेचा आमदार हा अकरा हजारानं फक्त पराभूत झाला त्यामुळे इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा मतदार आहे आणि राजन पाटील विरोधक सगळे एकत्र येऊन या विधानसभेला इथं धनुष्यबान नव्हता आणि धनुष्यबाण नसल्या कारणाने मी तुतारीवरती उभारलो जर महायुतीच्या जागा वाटपामध्ये निकष असे ठरले होते की भारतीय जनता पक्षाचा आमदार जिथं असेल ती जागा भाजपाला शिवसेनेचा आमदार जिथं असतील ती जागा शिवसेनेला आणि अजितदादा पवार पक्षांची राष्ट्रवादीचे आमदार ज्या मतदारसंघात आहेत ती जागा अजितदादांना असं माहितीचा फॉर्म्युला ठरला आणि जिथं दोन नंबरला जो पक्ष आहे ती जागा त्या पक्षाला द्यायची अशी म्हणून ती माहिती झाली होती परंतु मोहळमध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेला अनगरकर पाटील शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या मागे गेले त्यावेळेला त्यांच्याबरोबर सगळा मदार केला मग मला तुम्ही सांगा का की मी तुतारेवर जरी उभारलो असलो तरी माझ्या प्रचारामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेना ह्या साइडला होती आणि एकनाथ साहेब शिंदेसाहेबांची शिवसेना ह्या साईडला होती माहितीमध्ये खऱ्या अर्थानं यशवंत मानेचं काम हे शिंदेसाहेबाच्या पक्षानं करायला पाहिजे होतं परंतु मोहळमध्ये असं घडलं नाही महाराष्ट्रामधला मोहळ हा एकमेव मतदारसंघ होता की मग चरणदास चौरे असेल तालुका प्रमुख असतील सहित त्यांचे सर्व सरपंच सर्व तालुक्यातले पदाधिकारी पंढरपूर असल मोहोळ असेल उत्तर सोलापूर असेल पूर्ण सेना ही साहेबांची शिवसेना ही, ही माझी ह्या बाजूला प्रचारात ओपन उतरली ह्या साईडला उद्धव साहेबांची शिवसेना उतरली म्हणजे एकोणीसला पडलेली जी त्रेसष्ट हजार मतं होती ती हाय अशी हायजॅक मतं पुतारीला वर्ग झाली आणि मग वरची जी मतं आहेत मला पडलेली एक लाख मला पंचवीस हजार मत मतदान झालं त्यापैकी जी पन्नास हजार मतं जी होती ती राजन पाटील विरोधक म्हणून मग मला भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय मुन्नासाहेब महाडिक साहेबांनी मदत केली मला जकऱ्या सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आपले जाधव साहेबांनी मदत केली शेटफळ गटामधून भारतीय जनता पक्षाचे सार्वजनिक बांधकाम व अर्थ समितीचे सभापती विजयराज डोंगरेंनी मदत केली यशवंत भाऊ हे ज्येष्ठ नेते या तालुक्याचे त्यांनी मला मदत केली भाजपमध्ये मद असूनसुद्धा त्यांनी माझं ओपन काम केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते असणारे उमेददा पाटील हे विद्यमान जिल्हा परिषदेचे नरखेड गटातले सदस्य असूनसुद्धा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन माझं राष्ट्र माझं काम ओपन केलं आणि मला प्रचंड अशा मताधिकांना मोहच्या मायबाप जनतेनी तब्बल माझा एकतीस हजार मताधिकांनी विजय झाला मग मला तुम्ही सांगा की माझ्या विजयासाठी सगळ्यांनी हातभार लावला मग उद्या अजितदादा पवार जरी इथं मोहोळमध्ये आले असतील तर मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणार उद्या ज्याला पवारसाहेब काल सोलापूरला आले होते त्यांच्याही स्वागताला मी गेलो त्यांच्याबरोबर दिवसभर कार्यक्रमाला उपस्थित राहिलो देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते मायबाप सरकार म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडं ते परवा गेल्या तीन आठवड्यापूर्वी प पांडुरंग सहकारी साखर करताना श्रीपूरला माननीय सुधाकर पंत पैठर यांच्या आश्वास आश्वासू पुतळ्याच्या अनावरणाला आले होते तिथं तिथंही मी मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीत असणारे माजी आमदार राजन पाटील हे माझ्याच बाजूला बसले होते त्यावेळी ते भाजपामध्ये गेलेले नव्हते मग ते ब नंतरनं उद्या त्याला Uh, मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आले तर ते मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे आणि मी जातो त्यांच्या स्वागताला म्हणजे मी माझ्यासाठी काय मागायला जात नाही या शहराचा सब जो पन्नास वर्ष विकास झाला नाही हा विकास या राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबाच्या कालखंडात व्हावा आणि गेल्या पंचवार्षिकला जर आपण पाहिलं तर एकोणीस ते चोवीसमध्ये नगरविकास खात्यानं किती निधी दिला त्याच्या आकडेवारी उद्या माननीय शिंदे साहेब मोहळमध्ये सांगतील ते काय आमदार यशवंत माने म्हणून निधी दिला नाही ते राज्याचे नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून या शहरासाठी निधी दिला ज्या निधीमधून आज पुरवठ्याचं काम आपण युवतीवरून पाणी आणतो आहे ती योजना शिंदे साहेबांनी दिली पंचाळीस कोटीची मोहोळ शहरामध्ये जी भुयारी गटारीची योजना आहे ती बंदिस्त गटारीच्या योजनेला एकशे दहा कोटी रुपये हे एकनाथ साहेबांनी दिलेलं आहे म्हणजे मी आमदार नसताना शिंदे साहेबांनी या मतदारसंघासाठी एवढ्या मोठ्या पद्धतीनं नगरविकास खात्याचा कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे आता तरी मी पस्तीस वर्ष त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून काम करतोय काही तांत्रिक का अडचण होती त्यांना धनुष्यबान मला देता आलं नाही तरी मी त्यांचा शिवसैनिक म्हणून मी विधानसभेत निवडून गेलो आणि ज्यावेळेस मी विधानसभेत निवडून गेलो त्यावेळेला विधानसभेमध्ये मी